नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News ninety nine. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
कार्यालयामध्ये साताऱ्यातील एक प्रतियश निर्मल कॉन्व्हेंट शाळा या शाळेनं केलेल्या उपद्व्यापाबद्दल आम्ही सर्व हिंदुत्ववादी संघटनेतील मंडळी कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो. निर्मला कॉन्व्हेंट इंग्लिश मीडियम स्कूल ही शाळा साताऱ्यात नावारूपाला आलेली शाळा आहे आणि ही शाळा ख्रिश्चन मिशनरी या शाळेचं संचलन करत असतात आणि या शाळेमध्ये गेली अनेक दशकं वेगवेगळ्या जाती धर्माची मुलं शाळेमध्ये शिकत असतात. परंतु यावर्षी शाळा बंद आहे आणि शाळा सुरू करण्यासाठी ॲडमिशन प्रोसिजर सुरू आहे आणि ॲडमिशन प्रोसिजर सुरू असताना या ठिकाणी शाळेनं जातनिहाय याद्या करायचा एक पराक्रम केलेला आहे आणि खरं तर जात निर्मूलन हे आपल्या भारताचं एक मुख्य उद्दिष्ट आहे आणि परत त्या लहान बालकांच्या मनावर तू या जातीचा, तू या जातीचा, मी या जातीचा अशा प्रकारचं एक मनावर बालपणापासून कोरलं जाणं हे भारतीय लोकशाहीला शोभणारं नाही आणि म्हणून अशा या जातवार याद्या करण्याच्या कृत्याचा निषेध आम्ही सातारा जिल्ह्यातील सर्व हिंदुत्ववादी संघटना करत आहोत. काही ठिकाणी हिंदू मराठा लिहिलं आहे, काही ठिकाणी नुसतं मराठा लिहिलेलं आहे, काही ठिकाणी हिंदू माळी लिहिलेलं आहे, काही ठिकाणी नुसतं माळी लिहिलेलं आहे. अशा प्रकारचं अधिकार या शाळेतील शिक्षकांना कुणी दिला हा खरं तर अभ्यासाचा विषय आहे आणि या संदर्भात या शाळेतील कुठल्या क्लार्कनं किंवा कुठल्या मुख्याध्यापकाच्या नेतृत्वाखाली हे अशा प्रकारचं कार्य झालं याची चौकशी व्हावी आणि ही जातीय भेदाचं विष शाळेतल्या लहान मुलांच्या मनावर कोरायचं जे दुष्क्रम या ठिकाणी या शाळेमध्ये होते, त्यामुळं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन म्हटलं की या शाळेवरची ही चौकशी करून या शाळेवर कडकातली कडक कारवाई करावी यासाठी आम्ही सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि आम्हा सगळ्यांना कलेक्टर साहेबांनी आश्वासित केलं आहे की लवकरात लवकर या ठिकाणी या शाळेची चौकशी करून या शाळेचा हे जे कृत्य केलं त्याबद्दल त्यांना कडक शासन, कडक कारवाई होईल.
जय श्रीराम. मी विश्व हिंदू परिषद जिल्हाध्यक्ष विजय गाढवे.
जे निर्मला कॉन्व्हेंट इथं जे स्कूल आहे त्या स्कूलमध्ये अत्यंत निंदनीय असे कृती झालेले आहे. शाळेमधले जे गट पाडलेले आहेत ते जातीनिहाय पाडलेले आहेत असं पेपरमध्ये वृत्त आलेलं आहे. याचा निषेध म्हणून आणि आम्ही प्रत्यक्ष निवेदन द्यायला त्या स्कूलमध्ये गेलेलो असताना मुख्याध्यापकांना फोन केले, जो गार्ड होता त्यांनी, मी स्वतः शिपायापासून मुख्याध्यापकापर्यंत फोन केले, पण त्यांनी फोनही रिसीव्ह केलेले नाहीत. त्यांना ही बातमी कदाचित कळाली असेल आणि त्यांना माहीत होतं की बजरंग दलचे सगळे बजरंगी आलेले आहेत, तरी त्यांनी मुद्दामून आमच्यावर केसेस व्हाव्यात या दिशेने ते निवेदन घ्यायला आलेल्या नव्हत्या. त्याचा आम्ही प्रत्यक्ष निषेध करतो. त्या ठिकाणी प्रत्यक्ष जर पोलीस कारवाई, पोलीस एवढे नसते तर त्या ठिकाणी बजरंगी आत घुसून तोडफोड करण्याच्या तयारीनेच हे बजरंगी आलेले होते. यापूर्वीच्या जर त्यांच्या घटना पाहिल्या मुख्याध्यापकांच्या तर अनेक पालकांशी त्या उद्धट बोलतात असं समजतंय. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना भेटून देत नाहीत जे गणवेश आहेत त्याबद्दल, आणि कपाळाला गंध लावणे, हातामध्ये बांगड्या घालणे यांनाही प्रतिबंध करत आहेत, त्याचा आम्ही निषेध करत आहोत. त्याचबरोबर ज्या गेट त्यांचं आहे, जे स्कूलचं गेट आहे त्या स्कूलच्या गेटवर ख्रिश्चनांचं क्रॉस हे चिन्ह लावलेलं आहे, हे पण जातीभेद निर्माण करण्यासारखे हे त्यांचं जे कृत्य आहे त्यांचा निषेध करत आहोत. यांनी जे आम्ही जे निवेदन दिलेलं आहे ते तिथं निवेदन घ्यायला कोणी आलेलं नव्हते, त्यामुळे ते निवेदन आम्ही स्कूलच्या गेटवर चिटकवलेलं आहे. एक आठ दिवसाची आम्ही जास्तीत जास्त मुदत आठ दिवसांची देतो. ह्या आठ दिवसामध्ये त्यांनी संबंधितावर कारवाई केली नाही किंवा हे जे त्यांनी काढलेला जी आर मागे घेतला नाही तर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल आमच्या पद्धतीनं त्यांना सडेतोड उत्तर देऊन जाब विचारणार आहोत. जय हिंद, जय श्रीराम.